एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.
आले रे udayanraje, साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर, दम नाही कुणाचा लढाई.
सत्तेच्या मागं लोथ भरणाऱ्या कुत्र्यांसारखं आम्ही कधी पळालो नाही.
रे आले रे udayanraje, साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर, दम नाही कुणाचा लढ.
ते खासदारकी बिजदारकीसाठी उदाहरण ए
आले रे udayanraje, साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर, दम नाही कुणाचा लढाई.
बांगड्या काय आम्ही घातलेल्या नाही आणि कधी घालणार नाही.
मंडळी नमस्कार. सातारा न्यूजच्या सखोल विश्लेषण या भागामध्ये मी मंगेश कुंभार तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, सातारा म्हटलं की डोळ्यासमोर एक नाव येतं, ते म्हणजे छत्रपती udayanraje भोसले. हो, हे तेच udayanraje ज्यांची स्टाईल असेल, त्यांची कॉलर उडवण्याची पद्धत असेल किंवा त्यांची एक हटके अलग अदाकारी असेल, या सर्वांमुळे udayanraje चर्चेमध्ये असतात. मात्र या चर्चेमध्येच असताना छत्रपती उदयनराजेंचा एक साताऱ्यामध्ये आदरपूर्वक दरारा देखील आहे. मात्र हाच तो त्यांचा दरारा सध्या कमी होताना दिसून येत आहे. मंडळी, सातारामध्ये सध्या udayanraje जे आहेत ते बॅकफुटवर गेल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. त्याचं कारणही तसंच आहे. सातारा नगरपालिकेची निवडणूक सध्या रंगात आली आहे आणि या निवडणुकीमध्ये उदयनराजेंचं अस्तित्व कमी करण्याचा थोडासा प्रयत्न होतोय की काय अशी शंका आता साताराच्या सातारकरांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. मंडळी, साताऱ्याच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन्ही राजेंचं मनोमिलन झालंय. शिवेंद्रराजे भोसले आणि udayanraje भोसले यांचं मनोमिलन झालंय आणि ह्या दोन्ही राजेंचे जे आघाडे आहेत त्या आघाड्या आता भाजपच्या माध्यमातून निवडणूक लढतायत. मात्र या निवडणुकीमध्ये उदयनराजेंना कुठेतरी विचारात न घेतल्याची खंत त्यांच्या समर्थकांमधून दिसून येत आहे. मंडळी, अगदी जागा वाटपाचा फॉर्म्युला असेल त्याच्यामध्येही असं दिसून येते. सुरुवातीला नगराध्यक्ष पदाचा तिढा सुटत नव्हता, त्यानंतर जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असणार आहे हे समोर येत नव्हतं. मात्र चर्चांती यामध्ये बावीस बावीस असा फॉर्म्युला ठरला. बावीस ज्या जागा आहेत ते udayanraje गटाला आणि बावीस जागा शिवेंद्रराजे गटाला, राहिलेल्या सहा जागा ज्या राहतील त्या ज्या मूळ भाजपचे कार्यकर्ते होते त्यांच्या त्यांना सहा जागा द्यायचं असं ठरलं होतं. मात्र अगदी चर्चे अंती सगळे शेवटी पंचवीस पंचवीस जागांचा फॉर्म्युला फायनल झाला. याच्यामध्ये जे तीन तीन भाजपचे कार्यकर्ते आहेत ते उदयनराजेंच्या गटामध्ये आणि तीन भाजपचे कार्यकर्ते शिवेंद्रराजेंच्या गटामध्ये, असा एकंदरच तो पंचवीस पंचवीसचा फॉर्म्युला ठरला गेला. आणि या फॉर्म्युला ठरल्यानंतर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार हे अगदी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसाअखेर फायनल नव्हतं. मात्र सतरा तारखेच्या सकाळी उमेदवार फायनल झाला. त्याच्यामध्ये शिवेंद्रराजे गटाचे म्हणजे शिवेंद्रराजेंचे समर्थक असलेले माजी उपनगराध्यक्ष अमोल मोहिते यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. म्हणजे हे नाव चर्चेमध्ये आल्यानंतर उदयनराजेंचा जो गट आहे या गटामध्ये एकंदरच भयानक शांतता बघायला मिळाली.
आता ते कशामुळे, तर उदयनराजेंच्या गटाची मागणी होती की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो असावा तो उदयनराजेंचा सातारा विकास आघाडीचा उमेदवार असावा. परंतु अगदी काही पक्षश्रेष्ठींकडून निर्णय आला असं सांगितलं जातंय किंवा काही हस्तक्षेप झाला असेल या चर्चेअंती अमोल मोहिते यांचं नाव फायनल झालं. मात्र उदयनराजेंचा गट आहे तो कमालीचा नाराज झाल्याचं आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळतंय. मंडळी, उदयनराजेंचं एक खासियत आहे की ते एकदा हट्टाला भेटले की त्यांना पक्षाला विचारात घेत नाही ना पक्ष पक्षश्रेष्ठींना विचारात घेत नाही. त्यांची एक कमिटमेंट असते की त्यांचा एक डायलॉग फेमस झालेला असतो, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपने आपकी खुद की भी नहीं सुनता. हा त्यांचा डायलॉग संपूर्ण राज्याला माहिती आहे. त्यामुळे उदयनराजेंनी एखादी गोष्ट ठरवली तर ती करतातच. मात्र सध्याच्या या निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर udayanraje सध्या नागरिक लोकांच्या समोर येताना दिसत नाहीयेत. यामागे काही कारण देखील आहेत, त्यांचा आजार पण असेल किंवा मग udayanraje नाराज आहेत का, हा देखील प्रश्न समोर येतोय. म्हणजे खरं तर ह्या निवडणुकीची जी धुरा आहे ती उदयनराजेंनी सातारा विकास आघाडीचे जे प्रवक्ते आहेत, जे प्रतोद आहेत, ते ऍडव्होकेट डी जी बनकर यांच्या खांद्यावर दिलेले आहे. त्याचबरोबर त्यांचे समर्थक सुनील काट सुनील दादा काटकर यांच्याकडे देखील ही धुरा सोपवण्यात आली आहे. मात्र या सर्व जागा वाटपीच्या फॉर्म्युलामध्ये कुठेतरी उदयनराजेंचा गट आहे तो बॅकफुटवर गेलेला बघायला मिळते आणि यामुळेच उदयनराजेंचा स्वतःचं अस्तित्व या निमित्तानं धोक्यात आलेलं आहे. जागा वाटपाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर जागा वाटप जागा वाटप होत असताना कुठेतरी दुजाभाव केल्याची भावना या निमित्तानं सातारकरांमधून व्यक्त होते किंवा udayanraje समर्थक आहेत त्यांच्या माध्यमातून ही खंत व्यक्त होते. म्हणजे खरं तर या जागा वाटप करत असताना सातारा विकास आघाडीला ज्या जागा दिल्या गेल्या, जो उदयनराजेंची आघाडी आहे या आघाडीमध्ये एकोणीस स्त्रिया आहेत. ज्या पंचवीस जागा आहेत त्या पंचवीस जागांमध्ये जर ही आकडेवारी बघितली स्त्रियांची तर एकोणीस स्त्री उमेदवार आहेत आणि फक्त सहा उमेदवार जे आहेत ते पुरुष आहेत. आणि दुसरीकडे जर बघितलं गेलं तर जी नगर विकास आघाडी आहे शिवेंद्रराजे भोसले यांची, याच्यामध्ये अठरा पुरुष उमेदवार आहेत आणि सात जे आहेत ते स्त्री उमेदवार आहेत. याच्यातूनच थोडाफार सातारकरांनी अंदाज लावलाय की उदयनराजेंना कुठेतरी बॅकफुटवर ढकलण्याचं काम या निमित्तानं होतंय का. या सर्व गोष्टींपासून उदयनराजेंना अनभिज्ञ ठेवण्यात आलं होतं. ज्यावेळेस जागा वाटप झाल्या, जी सोमवारची रात सॉरी जी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता त्याच्या आदल्या दिवशी रात्री उशिरा ही नावं डिक्लेअर झाली. ह्याच्यामध्ये फॉर्म्युला ठरला गेला आणि हा फॉर्म्युला ठरल्यानंतर उदयनराजेंनी अनेक कार्यकर्त्यांना फोन देखील केले की तुम्हाला एबी फॉर्म भेटलाय का, मात्र असं कुठलीही चर्चा नसल्याची जी चर्चा आहे ती सध्या साताऱ्यात रंगू लागली आहे की ज्या उदयनराजेंना जे अपेक्षित होते, जे उमेदवार उदयनराजेंना हवे होते त्या उमेदवारांचा पत्ता कट करून नको त्या लोकांना संधी दिल्याचं या ठिकाणी निमित्तानं स्पष्ट होताना दिसतंय. आणि या सर्व गोष्टीमुळे जी आहे ते या नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे बंडखोरी उफाळून आली आहे.
बऱ्यापैकी जे उमेदवार आहेत ज्यांनी अपक्ष अर्ज दाखल केलाय त्याच्यामध्ये उदयनराजेंच्या गटाच्या उमेदवारांची संख्या, त्यांच्या समर्थकांची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता ज्या लोकांनी उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून भरलाय त्या लोकांची अशी भावना आहे की आम्हाला विचारात घेतलं गेलं नाही, आमचा विचार केला गेला नाहीये, गेले पाच पाच वर्ष झालं आम्ही सक्रिय आहे, लोकस लोकसहभागातून असतील, समाजकार्यातून असेल, आम्ही लोकांसमोर जातोय, मात्र आमच्या उमेदवारीचा विचार न करता नको त्या उमेदवाराला पक्षाने संधी दिली आणि यामुळे जे आहे ते अनेक जणांनी बंडखोरी उप बंडखोरीचं ही झेंडा हाती धरलाय. मात्र या सर्व घडामोडींमध्ये सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी दगाफटका होण्याची चिन्ह जे आहे ते आता दिसू लागले. त्या निमित्तानं मंडळी, अं, भाजपकडून आहेत ते अमोल मोहिते हे नगराध्यक्ष पदाचा चेहरा आहे. मात्र या सर्व घडामोडींमध्ये महाविकास आघाडी देखील तितकीच खंबीरपणे या निवडणुकीमध्ये उभी राहिली आहे. महाविकास आघाडीच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्या सुवर्णा पाटील एकेकाळी भाजपच्या प्रदेश महिला उपाध्यक्ष होत्या. मात्र त्यांना देखील उमेदवारीसाठी विचारात न घेतलं गेल्याने त्यांनी आपला पक्ष बदलला आणि महाविकास आघाडीमधून शरदचंद्र पवार साहेबांचा जो गट आहे त्या गटामधून त्यांनी उमेदवारी घेतली आणि आता सध्या त्यांनी भाजपलाच साताऱ्यामधून आव्हान उभं केलं आहे. आता या निमित्ताने सातारा नगरपालिकेचा जो निकाल आहे तो कुठेतरी धक्का लाग धक्कादायक लागेल का असे चर्चा आता रंगू लागले आहेत. आणि हाच निकाल जर धक्कादायक लागला तर मात्र साताऱ्यामध्ये पुन्हा एकदा संघर्ष दिसून येणार आहे. मात्र या सर्व चर्चे चर्चेअंती, या सर्व घडामोडींअंती एक गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित करायला हवी की या निमित्ताने udayanraje जे आहेत ते बॅकफुटवर गेले आहेत. मंडळी, या भागामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. मात्र पुढील घडामोडीच्या सातारा नगरपालिकेमध्ये जे काही घडणार आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत याच निमित्ताने पोहोचत राहू. तोपर्यंत धन्यवाद.
रे आले रे udayanraje, साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर, दम नाही कुणाचा.
भोग बेक नसते, जे बोलतो तेच करतो. ही माझी ख्याती आहे, ख्याती.
आले रे udayanraje, साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर, दम नाही कुणाचा लढा.
बुद्धीला पटत नाही ते मी करत नाही. माझं नाव udayanraje.
रे आले रे udayanraje, साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर, दम नाही कुणाचा.
हे जे मायला यांच्याकडे बघूनच घेतो.